नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान या ठिकाणी 7 ते 8 जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो, मान्सून देखील पुढील 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पावसासाठी मित्रांनो, मान्सूनसाठी अत्यंत पोषक वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, आज मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, म्हणजे पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. व तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहताय ते लोकेशन कमेंटमध्ये कळवा. त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता कधी असणार आहे ते आपण कमेंटच्या रिप्लायमध्ये देत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, आज मित्रांनो पुढील 2 ते 3 तासामध्ये व पहाटेच्या दरम्यान या ठिकाणी पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर या ठिकाणी, मुंबई या भागामध्ये देखील आपल्याला कोकणपट्टीच्या संपूर्ण ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये का मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मालेगाव, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता या ठिकाणी कमी असणार आहे. तसेच मराठवाडा व विदर्भामध्ये देखील हवामान ढगाळ होत आहे मित्रांनो, परंतु पावसाची शक्यता ही 2 ते 3 जून पासून या ठिकाणी जास्त वर्तवण्यात येत आहे. त्याचा देखील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अंदाज पाहणार आहोत मित्रांनो. परंतु तत्पूर्वी जर आज एकंदरीत विचार केला मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान तर नाशिक, मुंबई तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आज मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण हवामानाचे ताजे व नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.